प्रामाणिकपणे त्या गोष्टीमध्ये डोकं घालून तो विषय मिटवा, नाहीतर इतका भयंकर आंदोलन होईल की तुम्हाला लक्षात येईल.
राज्य गणवेश योजनेच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकारने मे मे मध्ये या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन शासन निर्णय एक जारी केला होता की राज्य सरकार एक युनिफॉर्म आणि दुसरा युनिफॉर्म समग्र शिक्षा अभियानमधून दोन असं दुसरा युनिफॉर्म असं देणार होते. शाळा सुरू होऊन आठवडा उलटत आलेला आहे, पण आज तागायत त्या युनिफॉर्म बाबतीत कोणतीही अंमलबजावणी शासनाकडून झालेली दिसत नाही. आज या ठिकाणी बार्शी पंचायत समिती गट गट शिक्षण अधिकारी यांना निवेदन द्यायला आले असता या ठिकाणी गट शिक्षण अधिकारी उपस्थित नाहीत. विस्तार अधिकाऱ्यांना जाब विचार युवा सैनिकांनी जाब विचारला असता त्यांना कोणत्याही पद्धतीची त्यांना उत्तर देता आले नाहीत. असे अधिकारी बार्शी पंचायत समितीमध्ये शिक्षण विभागाने आहेत की सदर शासन निर्णयही त्यांना माहीत नाही की युनिफॉर्म कोण देणार आहेत, कसे देणार आहेत आणि किती युनिफॉर्म देणार आहेत. या ठिकाणी युवा सैनिकांनी ज्यावेळेस त्यांना विचारणा केली त्यांना प्रश्नाची उत्तरं देत असताना त्यांची धांदल उडालेली आहे. या ठिकाणी आज या शासन निर्णयाची युवा सेनेच्या वतीनं तर आम्ही होळी करतच आहोत, सोबत या ठिकाणी आम्ही गट शिक्षण अधिकारी यांना लेखी निवेदनाद्वारे इशारा दिलेला आहे. जर एक जून एक जुलैपर्यंत जर प्रत्येक शाळेत प्रत्येक विद्यार्थ्याला युनिफॉर्म मिळाला नाही तर या पुढील काळात जुलैच्या पहिल्या आठवड्यात यापेक्षा उग्र आंदोलन युवा सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी उभा केलं जाईल, अशी मी या ठिकाणी सर्व युवा सेनेच्या वतीनं या ठिकाणी जाहीर करत आहे. आणि सर्व पालकांना विनंती आहे की जे जे पालक या ठिकाणी संभ्रमावस्थेत आहेत त्यांनी युवा सेनेचे असेल किंवा शिक्षण विभागाचे आपण संपर्क साधून जे आपली जी संभ्रमावस्था आहे ती दूर करण्यात यावी असं या ठिकाणी मी विनंती करतो.
तो जो शाळेला जाणारा लागणारा गणवेश आहे तो बाहेरील दुकानातून विकत घेऊ नये, तो राज्य सरकारकडून आपल्याला पुरवला जाणार आहे.
शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा मुर्दाबाद मुर्दाबाद,
जिंदाबाद, विजय असो. शिंदे सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
शिंदे सरकार मुर्दाबाद.
शिव.